सारखा पलीकडं त्या. एवढं कशाला झाकले पायावरती?
मग आता काय ते पाय नाही ते मग ते लोकांना दाखवू. हा
गरम होतंय.
हो दे.
गोळ्या घेतल्या का?
घेतलं तसं बी गोळ्या बी घेऊन काय उपयोग आहे माझा?
काय उपयोग आहे? असं कशाला बोलतय?
मग
तुम्हाला वाटतं का मी तुम्हाला काय होऊ देईल? आ
तवाच गेलो असतो जागेवर पडलो असतो.
असं बोलू नका काय, असं नका बोलू.
असं नको बोलू रे,
काय करू मी इथे घरी बसून एकटा? माझ्यामुळे हिला कष्ट करावं लागते, तुझे आले,
मग करू द्या ना,
काय उपयोग नाही.
काही होऊन किती कष्ट करायला लागू द्या, पण तुमचं ऑपरेशन करणार आहे मी. तुम्ही नका काळजी करू. तुम्ही कशाला मनाला लावून घेताय? तुम्ही आहे ना दणदकण, बाकीचं नवरा मेलेले दुःख वेगळं असतं, पण तुम्ही आहे ना कसं नाही कसं मला आधार. आ
मला बघवतंय काय आता हे?
बघा का मग तुम्ही घातलं ना मला आज एवढे दिवस करून, काय होतंय मी केलं म्हणून? असं रोज रोज बसायचं घोकायचं, कशाला विचार करताय नाही ते?
आता विचार नाही तर काय करणार आहे मी? काय करणार आहे?
अहो मी आहे ना.
झालो ना दावणीला बैल बांधल्यासारखं झालोय का नाही?
अहो असं नका बोलू हो. तुम्हाला कळतंय का तुम्ही काय बोलताय? तुमच्यासाठी कष्ट केलं म्हणून मी काय मरणार आहे का?
माझ्यामुळे तुम्हाला त्रास, तुला कष्ट करावं लागते, उपयोग नाही.
असं नको बोलूस रे.
ए देवा, कुठलं बघा ना कसं बोलते.
अरे कुकुमाजी बाईचा लय मोठा आधार असतो र.
ज्याला नवरा आहे त्यालाच त्याची किंमत माहित असते, ज्याला नाही त्याला त्याची किंमत नाही कळत.
नको बोलू रे असं. एवढी तुझ्यासाठी एवढी धडपडती.
अगं तिचा आधारच खुडून बसला, आता काय करायचं त्या आधाराचं?
काय ना असं नका बोलू तुम्ही. मी आहे ना, मी जेवढं होईल तेवढा प्रयत्न करल तुमचं ऑपरेशन करायचंय मला माहितीये. काय नाही काय होईलच ना.
अरे तू असा खचून गेलास तर तिने कोणाकडे बघायचं रे राजा?
तुम्ही आहे ना, तुमचा हात माझ्या हातात आहे, हेच मला भाग्य आहे तुमचं, माहितीये का? तुम्ही या गोष्टी नका काळजी करू, काय सर्व काय होईल व्यवस्थित.
बघू, झालं तर देवाची कृपेने होईल नीट, ते तर मरण असंच.
गप गप नको रडू. गप वाटल बरं त्याला, गप गप नको रडू.
जे माणसं चांगले असतात त्याच्या नशिबातच असं लिहिलेलं असतंय. देवाला आमचा परपंच बघवलं.
असू दे अगं, नको रडू. हाय ना पोरगा, हाय ना, वाटल अगं बरं.
कोण देणार आहे मला पैसे आणि कोणत्या भरोश्यावर देणार आहे?
अहो ग बसा ना तुम्ही, नका असं बोलू.
हा?
अरे ती गड्यासारखी उभी राहते ना.
मी आहे ना, मी कष्ट करायला खंबीर आहे ना.
हा?
मी अजून 10 माणसं जगवेल, तुम्ही असा विचार करू नका.
अरे गड्यासारखी उभी राहिली ना ती, गड्यासारखी उभी राहिली.
माझ्यात तेवढी हिंमत आहे.
तू नको खचून जाऊ रे, तिला नको बोलू असं.
काय करणार आहे मला सांग बरं, मग बघवतंय का असं?
फक्त तुम्ही असा विचार करा की मी चांगला होईल, मी तुला आधार देईल, कायम तुझ्या पाठीशी उभा असेल एवढंच म्हणा. बाकी मला काय नको. ही काय मुद्दाम केलंय का तुम्ही? नाही, होणाऱ्या गोष्टी होतात. मला कपाळात कुंकू दंकट आहे ना, एवढंच पाहिजे बस. तुमच्याकडून कशाची अपेक्षा नाही. तुम्हाला ऍक्सिडेंट मध्ये काय बरं वाईट झालं असतं तर नवरा मेलेल्या बायकांना विचारा काय दुःख असतं. अहो रोज तुमच्यासाठी लोकांचं काम करेन, पण तुमच्यासाठी राहीन. कष्ट करून तुमचं ऑपरेशन करेल, पण तुम्हाला ठीक करेल. तुम्ही बसून राहिले तरी चालेल, मी रात्रंदिवस लोकांचे कष्ट करेल. सोन्यासारख्या आईच्या तोंडाकडे बघा, तिच्याकडे बघून तर नीट नीट करा तुम्ही. बघा आई खचून गेली. नवरा मेल्याचं दुःख वेगळंच असत. दोन घात आईच्या जीवाला झाले हो. वर्षाच्या आतमध्ये नवरा गेला आणि लेक पांगळा झाला. जर तुम्ही नाही आधार दिला तर कोण आधार देणार आहे सांगा ना.
अगं रोज कामाला जाऊन कसं होईना ऑपरेशन? खायला घरात दाणा नाही, प्यायला अंगावर कपडा नाही, 3 महिने झाले तर आईला गोळ्या नाहीत, कशी बशी जगती? तिच्याकडे फोन असं वाटतं की लगेच जीव द्यावा. अर्ध्यावरती डाव मांडला, अशी गंमत झाली माझी.
घाबरू नका रे, देव आहे, सगळं होईल व्यवस्थित. तू बी काय काळजी करू नकोस.
एक दिवस मी तुला उभा राहिलेल्या जित्यापणी पकडले, तोपर्यंत जीव नाही सोडणार मी.
ग बसा, असे का बोलू तर राहत्याल उभा. हो,
पण तू असा खचून जाऊ नकोस रे अक्षया.
तुम्ही रडू नका हो.
सोन्यासारखी पोरगी मिळाली तुला, किती कष्ट करते रे तू, नको खचून जाऊ. आधाराचा शब्द तिला बोलत जा, मरणाचे भाषण नको करू रे अक्षया.
हा, तेवढंच बोला. ओ, रडू नका ना. ओ ओ, ऐका, बसा तुम्ही. ऐका, बसा.
नका रडू, नका काळजी करू, बघू.
अहो डोळा उघडा, अहो, असं नका करू तुम्ही. एवढा धीर कश.
काय ग अश्विनी, काय झालंय?
काय झालं? काय नाही, ऑपरेशन करायचंय ना, बघ ना यांना राय नाही, एवढी गरमी सुटली या.
काय झालं? बरं नाही लागा बरं वाटत नाही का?
नाही, बरं आहे. कोण म्हणलं बरं नाही लागत? बरं आहे मला.
ऑपरेशन
मग ही का रडती, का रडती?
करायचंय.
मग काय झालं ऑपरेशन? किती खर्च सांगितला? काय नाही, काय झालंय आई, का म्हणून रडताय?
3.5 लाख रुपये सांगितले.
तुम्ही असं रडल्यावर कसं व्हायचं?
हा
इथं आम्हाला घरात खायला आम्ही माग आहे. या देवाने कसलं नशीब दिलंय.
जागा, रडू नको अश्विनी, रडू नको, काहीतरी होईल, काहीतरी होईल, रडू नका तुम्ही दोघी पण, काहीतरी होईल, काहीतरी करू आपण.
अगं बघ ना आता, मी ती चांगलं असलं तर काही करू शकत का?
काय करायचं आता ग?
ज्या बायला नवरा नाही त्याला काही किंमत नसते, पण ज्याला आहे त्याला.
अगं हो, आपण काहीतरी करू, काही नका टेन्शन घेऊ तुम्ही. हक, मी कामाला गेले होते, त्याचे ना माझ्याकडे 1000 रुपये आहेत.
हे बघ माझ्याकडे
अहो नको वहिनी, कशाला?
नाही नाही, नको नको
नको नको
अजून अजून वाटलं तर अजून देईन बाई मी.
नको.
घे,
बघू अजून,
नको अगं.
नको नको, हे बघ हिचे पण 1000 रुपये घे, आणि मी अजून काहीतरी बघते.
अजून बघू.
तू रडू नको, रडू नको, रडू नको, रडू नको, रडू नको आई, रडू नका आई, आई रडू नका,
नको रडू.
परिस्थिती आमची आली कशी.
ए रडू नको अश्विनी, आपण काहीतरी करू करू. दादा तुमचं ऑपरेशन आपण करू नक्की. हा रडू नको, रडू नको, रडू नको, आपण बघू.
तुमचं लय उपकार झाले अगं.
नक्की नक्की.
नाही नाही, उपकाराचं काही नाही, रडू नको.
अगं असं काही नसतंय.
आता आम्ही अजून पैसे बघतो कुठतरी, तू पण बघ कुठतरी.
हा, येऊ का मग?
येऊ का, येऊ का ग?
हा.
काळजी घ्या त्यांची
रडू नको.
हा.
आई, काळजी घ्या दोघांची. येऊ का?
रडू नको अश्विनी.
हा. आता शेजारी म्हणजे किती दिवसाच्या ते आपल्याला आज 1000 रुपये पैसे.
नाही, बरं आहे का?
हा, बरं आहे तसं, ऑपरेशन सांगितलंय.
हा, ऑपरेशन सांगितलंय.
हम्म.
बसा ना वहिनी.
आणि किती खर्च? नाही राहून दे. किती खर्च सांगितलंय?
3-3.5 लाख रुपये सांगितले ते.
एवढे?
हा ना, पाय गेले ना.
बाई आता कुठून आणायचे एवढे पैसे? हा, मी बी मोलमजुरीच्या कामाला जाते, माझ्याकडे बी एवढे पैसे नाही, पण माझ्याकडे थोडेफार आहे.
काय करायचं?
हे घे 1,500 रुपये.
नाही अहो, राहू द्या, नको नको, राहू द्या.
नाही नाही राहू दे जर एवढे. नाही तू आता माझ्याकडून बी एवढे नाही, माझी बी परिस्थिती एवढी आहे, काय याची नाहीये, हालाकीचीच परिस्थिती आहे.
तुमचं दिल मी एक ना एक दिवशी देईल.
नाही माय नको देऊ बाई, माय देऊ बी नको, मी काय द्यायसारखी नाही.
येऊ आम्ही माघारी पण आम्ही काम करू.
आई काय टाइम आला ग आपल्यावर बाई.
काय ग देवाने माझी परीक्षा.
माझ्या भावाला असं करून झालंय.
नको रडत आहे.
नाही रे, एकुलता एक आहे तू आम्हाला, माझ्या आईला आणि मला बाबा.
आता ते वरतीच नव्हतं.
अहो, तुम्ही नका काय काय मला काय कष्ट करायला लागायचे, कष्ट करते मी, पण यांचं काय होऊन ऑपरेशन होईल. तुम्ही
नको रडू.
नाही नाही
रड नको.
तू ध्यान ठेव बर का ग, तू येत जा मधनं आधनं.
नाही, मी काहीतरी, तू काळजी नको. मी हिचं लेकरू एवढ्यांचं खराब होईल.
नाही नाही, तसं काय नाही होऊ देणार. मी माझ्या नवऱ्याला खंबीरपणे थाटात उभा करणार आहे, मला माहितीये. तुम्ही असं कोणीच काय बोलू नका, आज काय नाही होणार.
मी पण कामाला गेले होते, 5 दिवसाची
त्याला
अहो
कमाई आली म्हणून केलं मी एवढं.
त्याला उभा बघितल्याशिवाय मी नाही मरायची बघ अक्षय, तू धीर सोडू नकोस.
हा,
हो, तुम्ही बोला ना, तुम्ही असं काहीतरी करा ना, गप काय बसताय
काय बोलू मी, काय बोलू?
तुम्ही? सर्वांकडे बघा ना जरा.
माझ्यामुळे चालू आहे की नाही तुमच्या हे हाल?
मग तुम्ही हाताने केलंय का सांगा बरं?
तुझ्यामुळे नाही चालू, तुझ्यामुळे नाहीये,
अरे तू मुद्दाम केलंय का?
तुम्ही कशाला अंगावर ओढून घेताय? तुमची चूक आहे का? कुठनं दिवस आला.
तुझ्यामुळे नाही, आम्हाला बरं आहे, कळालं का? तू नीट हो लवकर, खसू नको, काय नको. मी अजून 4 घरचे काम करेल, थोडीफार जेवढी होईल तेवढी मदत करण्याचा प्रयत्न करेल, कळालं का?
ए, तायडे, कमून रडत तुम्ही?
कसं आहे ताई?
काय रडत?
वहिनी
हे ऐका, रडू नका, रडू नका. मी काय म्हणतो ऐक 2 मिनिटं.
बरं आहेत का
मी काय म्हणतो, डॉक्टर काय म्हणले?
डाळा बघा, ऑपरेशन करायला 3.5 लाख रुपये खर्च बनले.
ताई? तुम्ही खचून नका जाऊ आता. आम्ही काय करतो आता, सगळीकडून फिरून पैशाची जुळवाजुळव केली, पण आता 1 एकर शेती विकतो आणि पाहुण्याचं ऑपरेशन आम्हीच करतो आता.
नाही ना का?
कुणाकडे पसरू नका हात.
अरे 7 पिढ्याची दळिंद्री आपल्या आईबापांनी दिली आपले. तू टेन्शन नको घेऊ. मी आहे ना, मला हे बघ एक मिनिट ऐक, मला एक भाव असता त्याला द्यावा लागला असतं की नाही? हा, मी माझं 1 एकर इकितो, त्याचं ऑपरेशन उद्याची उद्या करू आपण.
तुम्हाला मी काय म्हणते, एकटी बाई माणूस कुठं कुठं हिंडन आता.
नाही
तुम्हाला माहिती आहे का, गावात बाहेर गेलं तर बायाकडे किती लोक नजराने वाईट बघत येत.
आता एकटी बाई माणूस कुठे हिंडणार आता पाहुण्याचं असं झालंय तर.
नाही, हिंडू नको तू, काहीच नको. आपण त्याचं ऑपरेशन उद्याची उद्या करू. मी आहे ना माझी 1 एकर जमीन विकतो, 2 मिनिटं ऐक, माझी 1 एकर जमीन उद्याची उद्या विकतो, त्याचं ऑपरेशन करून टाकू.
दादा, लय उपकार होतील
हो,
चालतंय दादा, लय उपकार होत्याल.
नाही उपकार.
उपकाराचा काय विषय?
उपकार नाही, तुमच्या बापाची जमीन होती ना.
उपकार नाही, उपकार नाही, हे उपकार नाही, तो बापा जमीन आहे ती.
हाय, पण काय हक्क नसतो तुम्ही. भाव एखादा भाव असता तर असं म्हणलं नसतं, पण माझा भाव समजू काय म्हणून मला एक एकर.
हक्काचा काय विषय आला? अरे हक्काचा काय विषय आला? मला जर एखादा भाऊ असता त्याला नसतं द्यावं लागले की एकर भर.
दुसरा भाऊ असता तर आ? दुसरा भाऊ असता तर वाटा नसता का गेला?
आणि तो नवऱ्याच्या जीवापेक्षा ती एकर भर लय अप्रूप काय? अरे ते उभा राहिल तर मग एकरात नाही 10 एकराचे पैसे फिटले.
नाना, तुमच्यासारखा भाऊ सगळ्याला मिळावा. नाही तर आता बघितलं तर कोणी
गप्पा पाहुणा, रडू नका आता, गप्पा.
बघा दाजी, आम्हाला भाव नाहीये, तुम्हीच भावासारखे, माझ्या भावाला
ओळख देत नाही हो.
नाही नाही, काय काळजी ना करू, त्याचं ऑपरेशन आपण उद्याचं ऑपरेशन नेऊ त्याला, तू टेन्शन नको.
मदत करा.
आता उद्याच्याला काय करतो?
उद्याच्याला मी कोणा कोणा बी ते पैसे उचली तो एकराच्या भावताली आणि ते पैसे उद्याची उद्या तू तयारी त्याचं ऑपरेशन.
हो, गप्पा, टेन्शन नका घेत जाऊ, रडत पडत जाऊ नका.
लय उपकार होते बरं होईल तुमचे पायी पायी फेडून दाजी, मी तुमचे पायी पायी फेडून टाकेन दाजी.
नाही नाही, उपकाराची नाही भाषा द्यायची नाही. मला रुपया बी नको. मी तशी तुम्हाला तुमची इची जमीन म्हणून तुम्हाला देणार आहे. तुम्ही बिंदास तुमचं ऑपरेशन करून घ्या, काहीच विषय नाही.
अहो हे दोघं एका बापाचे आहेत, त्यांचा हिस्सा वाटा गेलाय म्हणून काय झालं?
ते काय ती माझ्या पाठीवर जन्म घेतलाय तिने, त्याच्यामुळे ना टेन्शन घेऊ नका. उद्याची उद्या ऑपरेशन. तुम्ही नीट, तुम्ही फक्त खुशीत राहा. तुम्ही राडारडी राडारडी काडाकडी बंद
तुम्ही तू रडू नको,
तकलीफ होईना असं काय करू नका, उठवू
करा.
हाय दादा, रडू नको.
नका.
माझं काय डोकं चालत
अरे
रडू नको,
त्यांना वाटतंय ना.
चालायचीच गरज नाही. आता तुला ऑपरेशन केलं तो अनावर ठीक होणार आहे ना.
हा, माझा नवरा
आता काय टेन्शन घ्यायची गरज आहे का? बरं आपण आपली जमीन विकू राहिलो, कोणाला भीक मागू राहिलो का आता?
नाही.
मग काही टेन्शन घेऊ नका, मी उद्याची उद्या पैसे सोय करतो.
रडू नका कोणी, खचून जाऊ नका.
ओ गप बसाव.
रडू नका.
आता एवढा मोठा आता माहेरच्या लोकांनी धीर दिलाय, हा ताण करून घेत जाऊ नका जीवाला. खचून जाताना एक घटना घडली यार, तुम्ही तुमच्या कमरा बसल्या तर काय करता पुन्हा? हा गप्पा गप्पा, रडू नका.
नाही नाही,
चल आता मी लागतो कामाला, मी पैशाची जमाजमी करतो.
लोकांनी हजार हजार आणि 500-500 रुपये घेऊन.
अरे त्या लोकांचे बी उपकार मान, त्यांनी दिले तुला म्हणजे काय ते बी लय जागीरदार नसतील तुला पैसे देणार, गरीबच माणसं असतील ना.
उपकार आहेत हा,
तुझ्यापर्यंत आले भेटायला आले, तुला 500 रुपये 1000 रुपये दिले, कोण रुपया द्यायला मोकळे?
नाही तर कोण रुपया देत नाही, पण त्याला मदत केली ना लोकांनी.
दिले तर राहू द्या, तेला मिठाचं घरातलं भागवा सध्याच, आणि ते दवाखान्याचा जे बी काय खर्च होईल ते बघा तुमचा बाप म्हणून तुमच्या भावाने उचलेला आहे सगळं, ते पार पाडतील बघा.
मग
सगळं करतो मी, तू काहीच बघू नको.
हा हो
सगळं त्याला उद्याची उद्या
करा दाजी
हा,
ऑपरेशन
तेवढं, माझ्या
हो
जाऊ का मग?
भावाला तुम्ही
चालतंय.
हो,
भाऊच समजा.
हा, चहा पाणी तरी घेऊन जा.
नाही नाही, चहाचं काय नाही, मी आता पैसे सोय करायला जातो, तुम्हाला उद्याच्या दवाखान्यात देतो गाडी आणून.
नका नका,
हा.
हम्म, लवकर सकाळीच येतो मी 8 वाजता.
लवकर ये दादा. हा, लवकर ये.
हा
नाना, तुमच्यासारखा भाऊ सगळ्याला मिळो.
नाही तसं काही नाही, पाया पडायचा काही विषय नाही, करतो मी.
हा.
हा चल चल.
चौक
तुमचं लय आभार आहे माझ्या भावाला.
रडू पडू नका.
नाही नाही.
हो.
अहो, बघितलं ना, होईल ऑपरेशन, नका काळजी करू. आता तुम्ही ठामपणे उभा राहा. उद्या आपण दवाखान्यात जाऊ.
आता रडू नकोस तू. हा,
हा.
आ
अजिबात रडू नकोस. हा, आणि तुझं होईल ऑपरेशन, तू लवकर चांगला होशील.
आ सर्व काय ठीक होईल.
हा,
तर तुझ्या भावाचे आपण पाय पाय देऊन टाकू, काही टेन्शन मी व्यवस्थित झालो ना, सगळे देऊन टाकू.
एक ना एक पै देऊ झालं. माझा भाव म्हणलं नको, पण आपण देऊ टाकू. काय?
हा.
खचून जाऊ नकोस अजिबात.